Good morning friends, welcome to our Satav family blog. आज आहे आर्विकचा बड्डे. सो बघूयात आपण त्याचं कसं सेलिब्रेशन होतं. आम्ही फॅमिली सेलिब्रेशनच करणार आहोत, ते तुम्ही नक्की बघा. Happy birthday baby. Baby बॉयची smile बघा उठल्या उठल्या. हॅपी बर्थडे बेबी. अगं बाई, कशी हसती म्हणू. कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे आज? तुझा बर्थडे. हॅपी बर्थडे बाबू.
सरप्राईज काय आणलंय दीदीने सरप्राईज? बघ बघ आर्विक, काय दीदीचा लाडोबा.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. पडशील पडशील पडशील.
धर धर, घे तुझ्या हातात घे.
इधर.
काय आहे रे आर्विक? बघ रे, बघ.
काढ असं काढ, अशी काढ, अशी काढ, धर काढ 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 हे असं.
काढ काढ काढ, उघड. अय्यो, दीदीने नाव टाकले आर्विकच.
लाज तू इकडं मम्मी का बघ,
ए आर्विक, त्याला घे तुझ्याकडे. काय आहे? बघ बघ, दाखव दाखव त्याला दाखव.
इकडं बघ, नाही काढायचं.
आर्विक तोंडात नाही घालायचं ते.
मम्मीला बाय कर.
आज आहे आर्विकचा बर्थडे. सो आम्ही आलेलो आहोत थेऊरला. गर्दी आहे खूप. आर्विकचा बर्थडे, आम्ही आलो थेऊरला. आर्विक झोपला होता ना तो आता. चला आणि आहे ना, आलेलो थेऊरला. चला. हो, फळ भरपूर आहे इथे. हम्म, छान आहेत ते.
पडला ना.
घे, घेतलं ना? हम्म. चला बाप्पाला घेऊन जाऊ आपण, गणपती बाप्पाला. गजरे इतके छान दिसतात ना, जेव्हा लागतात ना तेव्हा भेटत नाही. चला, खूप गर्दी आहे, गर्दी आहे खूप.
नीचे हाथ नहीं लगाने का, ऊपर ही लगाना. हमेशा मंदिर में जाते ना, नीचे कभी कोई शेरता नहीं, नीचे कोई शेरता नहीं, ऊपर हाथ ऊपर रखो, हाथ लगाना, उसके ऊपर पाव रख के जाओ.
खूप गर्दी आहे. चला कसे बसलेत. आनई जर आमचा वेगळाच दिसतोय, कारण की आनईच्या कानातली ना बाळी काढली, त्यामुळे आनईचा लुकच वेगळा दिसतोय. आमच्या आरांशी पण काढायची आहे, काढू आता लवकर, फर्स्टला गेल्यावरती काढू. काय खातोय आनई बेबी? काय खातोय?
चल.
गुआवा खातोय. चला चला.
खूप गर्दी आहे इथं, Aarvik राहणार पण नाही आणि त्याचा बर्थडे, त्यामुळे आम्हाला घरी पण लवकर जायचंय. पण इथं माझी आत्या आहे, राणी आत्या म्हणून, आणि त्या मामान काकडे मामांमुळे आम्हाला लवकर सोडलं तिथनं. Thank you मामा.
हो ना, खूपच गर्दी आणि
आणि आम्हाला लगेच त्यांनी नाही का दर्शनाचे पास दिले त्याच्यामुळे thank you.
हो लगेचच पास दिले त्यांनी.
चला चला मग आता लवकरच जाऊया आपण. हे बघ Aarvik दाखवतोय, हे बघ काय दिलं रे Aarvik हे.
ते बघ ते बघ ते बघ, अय्या Aarvik दाखवतोय पास दिलेला. आणाय तर पळतच सुटले आता. आणायला पाहिजे कॅट.
मग पंधरा मिनिट.
सोडल्यात आम्हाला आतमध्ये.
चल बनी.
हो हो घ्या तुम्ही जमिनीनंतर बाहेर. Aarvikचं दर्शन करताय तिथे. आज फर्स्ट बर्थडे असल्यामुळे तुला दर्शनाला आतमध्ये घेतलं. रडतोय तो, त्यांना ओळख नसल्यामुळे.
राजश्री. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
हो सुखाची ठेवा.
हे चिंतामणी मंदिराच्या बॅक साईडला हे विष्णू मंदिर आहे.
हे आहे
छान मंदिर आहे तिथे.
गणपती बसणार आहे त्यामुळे खूपच अं, मंडप वगैरे टाकले त्यांनी लाईटिंग.
हो, म्हण आणि लाइटिंग पण लावायचं काम चालू आहे.
त्या दिवशी पण ओझर लेण्यांद्री तिकडे पण काम चालूच होतं.
हो, आपण गेलेलो तेव्हा.
एक
हा, तुम्ही गेलेले तेव्हा ते. आता तुम्ही ह्याला गेले होते ओझर लेण्याद्रीला.
ओझर लेण्यांद्री तिकडे पण सगळीकडे लाइटिंग बसवायचंच काम चालू.
आता इकडे पाहू ना आपण हनुमान हनुमान मंदिर आहे. आज शनिवार आहे ना,
आज आहे शनिवार.
त्याच्यामुळे हनुमानाला वाहण्यासाठी
हनुमानाला हो, इथेच आहे ना हनुमानाचं. हे बघा इथं कसं हनुमानाच्या पाया पडतात ते आरांश आणि अनय. थोड्या दिवसांनी आर्विक सुद्धा जाईल पळत पळत. आणि आता गँग नाही, आता गँगने तर रांगच लावली असती पूर्ण.
एवढा मोठा घंटा.
केवढी मोठी घंटी आहे ना पप्पाची. वाजव तू, वाजव वाजव ना, वाजव तू. अय्या, आर्विकला वाजवायला लाव. आर्विक, आर्विक वाजव, आर्विक वाजवा वाजवा, लवकर वाजवा. घाबरला ग. नको नको आरांश थांब. आर्विक घाबरतोय, नको बास. आर्विक बघतच बसलाय घंटी. चला चला चला
तू चाल, तू चाल, एकटा चाल, एकटा थांबा, एकटा चाल, एकटा हा चला चला.
चला. पाव पाव करा. कसं करतो पाव पाव. चला चला, जा लवकर जा, मम्माकडे जा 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 जा. ये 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 ये. दक्षिणमुखी हनुमान मंदिर.
मी मी जाऊन येऊ का?
इथे आर्विकचं चाललंय शूट.
नाही ना
फोटो काढते इथे आर्विकचा, पण आर्विकच पाहत नाही.
मुंगळे आहेत बरं का मम्मी खाली.
आर्विक अवा आणि चाललंय जय जय बाप्पा.
चला, महादेवाचं मंदिर आहे ना.
हो, महादेवाचं मंदिर आहे.
लय ऊन येतंय, तिकडून काढायला.
आता आम्ही रेडी झालोय आर्विकच्या बर्थडेसाठी. आम्ही बाहेर चाललोय. चला तर मग बघूयात आर्विकचं बर्थडे सेलिब्रेशन कसं होतंय. बर्थडे बॉय, अयो माझी मनू कशी दिसतेय. आम्ही आलो आहोत सिल्वर ओक हॉटेलला सेलिब्रेशनसाठी आर्विकच्या. हॅलो हॅलो कर या आर्विक. हात सोडा की त्याचा, त्याला त्याला खेळवा, त्याला खेळवा. हा बस बस थांबा. हा खेळवा त्याला, त्याला क्लॅप क्लॅप कर की Arnav.
अरे
Happy birthday Aarvik. बर्थडेचा केक पण आलाय. काका आले ते, तात्या आले ते आणि काकीन ते येते ते. सोनाली माऊन ते नाही आले अजून. तात्या इकडे, सोनाली न ती राजश्री येतात का?
नाही ते पोहोचले वाटतं आधीच.
नाही नाही आले. तुम्ही कोण कोण आले? आयुष, ए आयुष, अय्यो कोणाचा बर्थडे? कुणी घेतले? आयुषनी घेतले, आयुष दादानी. आणि इकडे बघा अनय, अनयला कुणी घेतले?
रडते म्हणून घेतले.
कोणी का रडतो अनय? कुणी मारलं?
त्याची मम्मी नाही सापडत त्याला.
मम्मी नाही सापडत, आली असेल.
जेव्हा आम्ही निघलो ना.
आर्विकचा फेवरेट दादा आरव दादा. चला लवकर आहे, चला लवकर. आल्या ते राजश्री आणि सोनाली दिदी आले ते. चला लवकर.
आलेत आई आणि ते आलेले आहेत. दादा आलाय दादा. हा त्या शूज लगेच निघतोय.
उचल ना तुला.
छान आहे केक.
दिलंय की ना.
मिनिटं थोडं
हा हा आहे आरवीच्या फर्स्ट बर्थडेचा केक. असा आहे आरवीच्या फर्स्ट बर्थडेचा केक. अनय बघा कसं खेळतोय अनय. आई आणि तात्या.
अहो तात्या, तुम्ही काढला का?
आर्विकचे माऊ आणि काका आणि आरव दादा आणि अनय बेबी.
फोटो काढते आले. इकडे बघ.
राजश्री काकी, सोन्या काका, आयुष, आरांश आणि आर्विक.
ए, इकडे बघ, कॅमेऱ्यावर बघा. हा, ला ला ला.
हसायचा प्रयत्न चालू आहे आर्विकला.
काय आर्विकचे काका आणि काकी, रोहित काका आणि चैत्राली काकी आणि दादा आणि वीरा दीदी.
तू थोडा असो ना की.
बर्थडे बॉयचे मम्मी पप्पा आणि दादू, आर्नव दादू.
ए, अन- अरे स्माइल कर.
आर्नव स्माईल, स्माईल करत नाही आर्नव, स्माईल.
तू कसं बघ.
हे ताई आता औक्षण करतात त्या आर्विकचं.
खाऊ का खाऊ?
शाकल आवडते ना आर्विकला?
छान छान.
छान छान.
खा खा, खाऊ का?
आता मम्मा करते, आर्विकची मम्मा औक्षण करते.
हा, कापायचंय कापायचंय, तुलाच कापायचंय केक. थांब थांब थांब, कापायचंय. हा हा, बघ, चल आता ये इकडे जवळ ये म्हणे. इकडे बघ.
आर्विकची काकी आता औक्षण करते.
थांब थांब, इकडे बघ. आर्विक आर्विक आर्विक.
आता लाडकी माऊ औक्षण करते, सोनाली माऊ. आर्विकला असं झालं मी कधी केक कट करतोय.
हातात स्पून घेऊन बघ. केअरिंग काकी, राजश्री काकी ऑप्शन करते आर्विकचं. आर्विक.
थांब, तू त्याकडे बघितलं, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
आता वीरा औक्षण करते लाडक्या भावाचा.
ए, इकडे बघ, इकडे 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 बघ वीरा, इकडे बघ. ए, दिसा ना ते आर्विक.
लाडक्या भावाचा बर्थडे बघा कसे
आर्विक.
आर्विक नाही दिसत एवढं खाली आहे.
सगळेजण रेडी झाले.
Satav फॅमिली मधला सगळ्यात छोटा आर्विक.
हा, बस असं तर.
ह्या सगळ्यांमध्ये
आर्विक.
ए, इकडे बघा की.
आहे ह्या सगळ्यांमध्ये आहे आर्विक छोटा.
ए आर्विक, आर्विक. ए गायबाने आहे.
आर्विकला पण केक कापायचा आहे, पण जास्त घाई आमच्या ना अनयला झाली केक कापायची आहे ना. अनय, अनय, ए अनय धर केक कापायचा.
आलाय.
अनय, अनय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarvi, happy birthday to you, happy birthday to you. Birthday बॉयला झाले घाई केक खायची. काय खातोय काय आर्वी?
आवडलं का Aarvikला केक? आवडला? अय्या छान छान आहे. घे घे अजून घे. हा खा खा.
फोटो काढ की तू.
बर्थडे बॉय बघा कसं बसलाय चेअर वरती. फेवरेट चेअर आहे ना आर्विक तुझी? आर्विक,
काय
ए आर्विक,
पाऊस अजून पडला ना.
आर्विक
आर्विक इकडे बघ.
नाही बघत
नाही बघ. आता मग सेलिब्रेशन झालं, आम्ही आता वरती आलो जेवण करायला. चिल्लर पार्टी बघा कशी बसलीये,
तुला पण खायचं. हा त्याच्यात
सगळेजण बसलेले आहेत वरती. हा नाही
काय खायचं विचार, काय खाऊ खायचं तुला?
तिकडे एक डमी वीरा. हाय, तिने खाल्लं का? तिने काय खाल्लं? तिने केक खाल्लाय का? थांब ना. मोनिका काय करते? त्याला केक चारत त्याला का? त्याला केक खूप आवडलाय.
राजश्री केक कसा आहे बघ जरा टेस्ट करून. छान आहे का?
चॉकलेट फ्लेवर मस्त.
मुलांचा तर फेवरेट आहे ना.
हम्म.
आता ऑर्डर कर खा केक मग. सगळी केक खायला बसलेली आहेत. आणि तुला केक केक नको? बनायला दिलाच नाही रे केक, बनायला केकच नाही दिला.
ए काय झालं? तुम्ही नाही ना दोघांनी घ्यायला पाहिजे होतं. मुलांची फेवरेट पनीर चिली ऑर्डर केली आहे आणि सूप, वीरासाठी सूप ऑर्डर केले. वीराला सूप खायचं होतं, वीरा आणि आईला.
चला द्या त्यांना पनीर चिली द्या. वाढलं. ए आरव तुला येतं का तसं करता? ओ नाही येत तुला. तुला येतं का? दाखव. नाही खाऊ शकत तुम्ही. इकडे बघ एका मिनिटात कसं खाल्लं.
<laughs>
नको त्याला, ते त्याला पण आवडतं लिंबू.
नको बाई. तर बाबू आपले एकटीच राहील.
नको खारट आहे का ते? आंबट असत.
नको बाळा, आर आरांश नको. हा नको नको.
मीठ नको का घेऊ? झालं का तुझं? संपलं पनीर? आता जेवणाची ऑर्डर आलेली सगळ्यांची. आता सगळे जेवण करणार आहे, पण पाऊस येतोय काय माहिती आता जाताना काय होतं आपलं.
हा ना बघू
नाही येणार घरी आपण आता इथंच राहणार.
पनीरची भाजी दिसते. काय म्हणतो?
आता आपण जाऊच नाही शकणार आता.
हो मग आपण इथेच राहू सिल्वर ओक मध्ये. हा आजच्या दिवस राहायचं का? उद्या स्कूल पण नाहीये, सुट्टीच आहे.
काय केलं तिने ऑर्डर ग.
पनीरची भाजी आहे, पनीर टिक्का दिसतोय मला तर. कोणती आहे भाजी? पनीर टिक्का. पनीर लवर.
दोन ताटं कशाला दिले रे?
दोन कुठे दिलेत? एकच दिलंय.
बघ की.
अरे फुगं कुठलं फुटलं? हे अर्णव नको फोडू ते आणाय बोंबलन.
सगळ्यांचं फेवरेट पनीर आलेलं आहे.
आणि काजू.
आणि काय आहे?
नाही मिळले मला.
सोनाली, सोनाली काय काय आहे? पनीर आणि काजू ना?
हो हो ला पनीर लाहोरी.
बर्थडे बॉयला बघा तात्या कसे खांद्यावर घेऊन फिरतायत. रडतोय म्हणून त्याला खांद्यावर घेऊन फिरतायत.
त्याला खांद्यावरच नाही थांबायचं.
<laughs> सगळ्यांचं झालंय बघा आणि हा एकटाच राहिलाय डॉन. आणि हे सगळे उठून खाली गेले खेळायला आणि त्याला सांगून गेले की लवकर खाली ये, पण याचं व्हायला तर पाहिजे.
पनीर खाऊन टाकायचं सगळं.
होईल ना आज?
बळच खातोय असं वाटतंय मला तो.
<laughs> बळच बळच खातोय का?
खरं बोलायचं
खरं नसेल खायचं तर नको खाऊ. खायचंय का?
बळजबरी नाही करत तुला.
भैया ना बडशप. भैया आप टपरी बंद करके आए क्या?
नहीं नहीं, चालू रखा है.
अभी फिर जाके खोलेंगे.
खोलेंगे ना. सामान भरना है, पेट भरना है. नाही तर काय नाही, ते उद्या जाणार आहे. उद्या.
नाही दे ना आरविकला दे की. हो ते पण लगेच.
तिकडं पण आहे भैया, ती पण घ्या इकडं आम्हाला.
लो.
आणली एवढी मग कशाला घ्यायची ना आपली बडीशेप आपल्या मुलांना ना.